डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
नमस्कार, मी शुभम पाचरणे, C news मराठीच्या कोण बनेगा खासदार या कार्यक्रमानिमित्ताने आपण केडगावमधल्या काही भागात आलो आहे. या ठिकाणी काही शेतकरी येतात, तर त्यांच्याकडून कोण बनल खासदार यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. कोण बनल खासदार, काय वाटतं आपल्याला? दोन उमेदवार येतं, एकीकडे सुजय विखे येतं आणि निलेश लंके.
सुजय विखे. सुजय विखेच येणार आहे.
का बरं सुजय?
कामं केलेले आहे ना त्यांनी, पहिल्यापासून कामं आहे. नगरचं रोडचे कामं केलेले आहे, उड्डाणपूल केलेले आहे. त्याच्यानंतर भरपूर कामं त्यांचे चाललेले आहे. कोणाला कोणाला शैक्षणिक मदत वगैरे लागली तर शैक्षणिक मदत वगैरे देतात. कधी कोणाला कोणत्या माणसाला कधी अडवीत नाही ते आत्तापर्यंत नाही, असं आमच्या ऐकण्यात पण आहे आणि पाहण्यात पण आलेलं आहे.
सुजय आपल्या निलेश लंकेंनी बी कोरोना काळात बरंच काम केलेलं
ते सगळं बोगसगिरी होतं ते सगळं गव्हर्नमेंटचंच आहे ना ते, गव्हर्नमेंटचं तो लोकांचं फक्त हे केलेलं आहे त्यांनी.
आहे. अनेक जणांचे प्राण. हां.
असं काय थोडी नाही थोडी. हां, त्यांनी पण कोरोना काळात भरपूर मदत केलेली आहे ना लोकांना पण.
काय वाटतं बाबा,
हा, 100% येणार.
कोण येणार?
सुजय विखेच येतो.
सुजय विखे, निलेश लंके?
निलेश लंकेचं इकडं काही कामच नाही तर काय कसं काय येणार ते?
हां हां. कोविडमध्ये बरंच काम केलं की त्यांनी?
नाही नाही, काही नाही केलं अजून लोकांना इथं.
आम्हाला तर नाही दिसत, तिकडं दिसलं फक्त.
आम्हाला तिकडं काय केलं असेल तर आम्हाला काय माहिती.
हां
इथं आम्हाला इथं सुविधा सगळी पाहिजे तरच ते जमतं, नाही तर ते काय ते तिकडं राहणार, इकडं तिकडून केव्हा येणार, कधी करणार.
हां. काय वाटतं बाबा, शेतकरी आहेत आपण, हा काय वाटतं तरी?
बोला बोला दोन शब्द काय.
काहीच नाही वाटत.
हा, कोण व्हायला पाहिजे खासदार?
हं?
खासदार कोण व्हायला पाहिजे?
प्रशासक राजवट यायला पाहिजे, आणीबाणी यायला पाहिजे.
हा बर.
हा, बरोबर बोलते ते. बोला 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 बोला.
या ठिकाणी अजून आपल्यासोबत तरुण येत, यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. तरुण आहे, काय वाटतं कोणाला मतदान केलं पाहिजे? दोन उमेदवार आहेत, सुजय विखे, निलेश लंके.
सुजय दादा, कारण का निलेश लंकेचा इकडे काही संबंधच नाही.
निलेश लंके.
आता स्वतः पारनेरमध्ये गेलं तर पारनेरमध्ये त्यांना लोकांना आवड येतं, तर त्या माणसाला स्वतःच्या याच्यामध्ये प्रभागामध्ये काम करत नाही तर नगर जिल्ह्याचं काय करणार? त्यांना विधानसभेमध्ये नीट मराठी बोलता येत नाही, तर ते हे तर देशाचे विषय आपल्या तिकडं काम करायला पाहिजे नाही व्यवस्थित.
हम्म, हम्म.
जसं सुजय दादा एकदम पटापट बोलतात, नगरमध्ये त्यांचं भरपूर काम आहे.
हम्म. हा. हा.
केडगावमध्ये पण बऱ्यापैकी त्यांचे सभामंडप म्हणा, रोडचं कॉन्क्रिटीकरण, नगरचं आपलं उड्डाण पूल, त्यांच्या शैक्षणिक संस्थामध्ये असं भरपूर गरीब जनतेना मदत वगैरे करतात. असे भरपूर काम आहेत त्यांना, ते करतात.
हम्म, हम्म.
त्यामुळे 100% BJP. आणि कसं आहे, मोदींचे कामं पण चांगली झाली ते केंद्रामध्ये 370 असे भरपूर कामं झाले, त्याच्यामुळं BJP.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. या ठिकाणी अजून तरुण येतात, काय वाटतं?
काय नाही, सुजय दादा विखेच येणार आहे.
निलेश लंके?
नाही, त्यांचं काय आता इकडे काय नगरमध्ये काहीच नाही त्यांचं.
हम्म, हम्म. कोविड काळातलं आहे की काम?
कोविड काळात त्यांच्या तिकडे केलं काम, आपल्या इकडे नगरमध्ये काहीच नाही केलं त्यांनी.
सगळीकडलेच रुग्ण आले तिथे.
सगळीकडले कसले, आपले तिथं पारनेरमधलेच रुग्ण होते सगळे.
बर.
हम्म.
आता या ठिकाणी अनेक महिला आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आजी, काय तुम्हाला वाटतं आता कोण व्हायला पाहिजे खासदार?
मोदी सरकार व्हावा. मोदी सरकारने गरिबांची इच्छा पूर्ण करावा. आम्हाला वाटतं मोदी सरकारने गरिबांना धान्य फुकट देतात, तसं ज्याला नाही कुपनं, ज्याला कोणाचे कुपनावर नाव नाही, आग्रह काही नाही, तर त्यांना कुपन द्यावा. त्यांना धान्य ज्याला भेटतात त्याला भेटतात, ज्याला नाही भेटत त्याला नाही भेटत. मंजुरी करून खाणारे लोक येतं, त्यांची इच्छा पूर्ण करावा, आमची इच्छा एवढी आहे.
आपल्या जिल्ह्यात आता दोन उमेदवार आहेत खासदारकीसाठी.
आणि
एकीकडे निलेश लंके आहेत, त्यांनी कोविड काळामध्ये भरपूर चांगलं काम केलं, अनेक रुग्णांचे त्यांनी प्राण वाचवलेले आहेत त्या कोविड काळामध्ये. तसंच एकीकडं सुजय विखे आहेत, त्यांनी आपल्या जिल्ह्यासाठी बरंचसं काम केलेलं आहे.
केले ना, मग त्यांनीच यावं, आमची पण इच्छा आहे. आणि त्यांनीच आम्हाला सुधारणा पण केली आमच्या ह्याच्यामध्ये. तसे गरिबांना कुपन पण द्यावा, ज्याला कुपनावर भेटत नाही धान्य त्यांना कुपन द्यावा, ज्याला महिला कुणी घरी तर त्यांना काही कामधंदा द्यावा, पोरं सोरं त्यांना काहीतरी, त्यांना पण काहीतरी कामधंदा द्यावा, आमची ही इच्छा आहे.
काय वाटतं आता कोण व्हायला पाहिजे, सुजय विखे की निलेश लंके?
आता हे तर नाही सांगू शकत काय होईन ते, पण रोड वगैरे सुधारणा झाली, मुलांना शाळेत जायला यायला व्यवस्थित झालं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इथून इतकं तर व्यवस्थित झालं, पण पुढचा टप्पा थोडासा राहिलेला आहे.
हो हो.
बाकी काय नाही, व्यवस्थित रोडचं काम झालं.
हम्म, हम्म. अनेक महिलांच्या योजना आहेत आपल्यापर्यंत.
हा, योजना ही आमच्यापर्यंत काय आलेल्या नाही आहेत, तसं काही हे नाही योजनाचं, ते काय माहीत नाही होत आम्हाला, तेवढं सांग
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आमच्यापर्यंत येतच नाही, सांगतच नाही.
येतच नाही.
काय वाटतं कोण व्हायला पाहिजे, निलेश लंके की सुजय विखे?
तसं काही सांगू शकत नाही आता.
काय म्हटलं?
तसं नाही सांगू शकत कोण होईन कोण नाही असं.
सुजय विखेंनी भरपूर विकास कामं केलेली आहेत, निलेश लंकेंनी अनेक जणांचे प्राण वाचवलेले आहेत कोविड काळामध्ये.
हम्म.
कोण व्हायला पाहिजे?
हम्म.
यावा त्यांनीच यावा, सगळ्यांनी यावा, असं काही नाही.
सुजय विखेनीच यावं मग.
काय म्हटलं आजी?
त्यांनीच यावा, दोघांपैकी दोघांनी यावा असा इच्छा आहे आमची, की दोघांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्यासाठी आम्हाला वाटतं त्यांनी पण यावा.
कोणी?
आणि काय वाटतं काकू, काय वाटतं, कोण यायला पाहिजे, सुजय विखे की निलेश लंके?
दोघांची पण इच्छा पूर्ण व्हावा, दोघांनी पण यावा, हीच इच्छा आमची.
पण दोघांनी या जिल्ह्याला एकच खासदार असतो.
आपण दोघांनी पण यावं आमच्या मनाने. आता कोणीतरी आता त्यांचं ज्याचं नशीब आहे ते येईल.
कोणाला का जास्त मत कमी पडायला, पण त्यांनीच यावं असं माझं म्हणणं आहे.
हा.
दोघांपैकी एकाला जरी पडत तर दोघं पण यावं असं आहे ना. मग त्यांना पडू ना तर यांना पडू, दोघं नाराज नको आम्हाला, दोघं पण लागतात, दोघांनी यावं आमची इच्छा आहे.
दोघंही नाराज नको.
सुजय विखेंनी रोडचे कामं केले, तसेच निलेश लंकेंनी कोविडमध्ये सगळ्या लोकांचे प्राण वाचवले.
प्राण वाचवले.
मग आम्हाला दोन्ही हात सारखे ना, एका हाताला काढलं तर एक हात काम करीन का?
हो हो
नाही करणार ना.
हो, बरोबर.
करतो का?
हो हो, नाही नाही,
एक हात वाजणार नाही, बोलणार नाही, करणार नाही.
बरोबर.
ते सुजय दोघांनीच चांगले कामं केले ना, बिचारा दोघांना यश मिळावा.
हम्म
जसे त्यांनी सगळ्यांसाठी केले तर सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावा, एवढीच इच्छा आहे.
हम्म हम्म, बरोबर.
है की नाही?
काय वाटतं काकू तुम्हाला?
मला होय.
बोला बोला, काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे खासदार?
विखे दादा, विखे दादा.
निलेश लंके?
ते पण व्हायला पाहिजे, पण विखे दादा खासदार व्हायला पाहिजे, माझी अपेक्षा आहे. त्यांनी पण खूप कामं केलेले आहेत.
हम्म हम्म हम्म. अजून आपल्या काय अपेक्षा नवीन खासदारांकडून?
लेडीजला आहे ना घरगुती काहीतरी कामं मिळायला पाहिजे, आहे का नाही?
हा हा हा.
कसं मुलांना घेऊन कुठे जाता येत नाही, त्याच्यामुळे घरगुती काहीतरी व्यवसाय वगैरे पाहिजे.
हम्म
मग सरकारने आम्हाला बचत गट द्यावा, बचत गट काय काय काहीतरी मदत करून द्यावा आम्हाला. की गरीब लोक आहेत आम्ही, सगळे मंजूरदार इथे लोक आहेत, हातावरचे पोट आहेत, जे रोज जुने भांडे करून खातात, कुणी गवंडी काम करून खातं, कुणी काही कचरा भंगार वेचून खातं, असे लोक आहेत ह्या एरियामध्ये महिलामध्ये.
हम्म. सी न्यूजच्या कोण बनेगा खासदार या कार्यक्रमानिमित्ताने केडगावमध्ये विविध भागात जाऊन आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहे. आपल्या या ठिकाणी एक नागरिक आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे या ठिकाणी पाहूया. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात दोन उमेदवार आहेत, एकीकडे निलेश लंके येतं आणि सुजय विखे येतं. दोघांनी बी चांगलं काम केलेलं आहे. निलेश लंकेंनी कोविड काळात बऱ्याच रुग्णांचे प्राण वाचवलेले आहेत. सुजय विखेंनी बी बरंचसं विकासात्मक कामं केलेले आहेत. तुम्हाला कोण पाहिजे खासदार?
पण आमच्या केडगावातून सध्या वातावरण म्हणजे निलेश भाऊ लंकेंचं आहे, कारण सामान्य माणसांनी ही लढाई हाती हाती घेतलेली आहे. आणि आम्हाला वाटतं तो माणूस आमच्या आणीबाणीला टायमाला येऊ शकतो आणि एक विकासाचं पर्व दिसतं आम्हाला त्यांच्यात, येणारा माणूस दिसतो.
काय वाटतं, दोन उमेदवार रिंगणात येतात लोकसभेच्या?
आज खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी ही लढाई आहे. आणि या वातावरणामध्ये आज खेडोपाडी जर बघितलं आपण, शहरात बघितलं, सिटी याच्यात बघितलं तर लोकनेते निलेश लंके यांना पसंती जरा जास्तच आहे.
काय वाटतं आपल्याला, कोण व्हायला पाहिजे खासदार?
सुजय विखे.
सुजय विखे का निलेश लंके?
त्यांचं, सुजय विखे यांचं काम चांगलं आहे. भरपूर भरपूर विकास केला त्यांनी.
काय कामं झाले
मी ॲक्च्युली तसं चासचं आहे. आमच्या गावामध्ये त्यांनी जवळपास 7 कोटी 20 लाख रुपये निधी दिला आतापर्यंत.
अजून?
भरपूर निधी दिला. आता पण कामं चालू आहेत त्यांचे. रोडचे कामं चालू आहेत, सभा मंडपाचे कामं चालू आहेत. 3 कोटी 22 लाखाचं एक आता चास भोरेपाट रोडचं काम चालू आहे. विकास भरपूर निधी दिला त्यांनी आतापर्यंत.
काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे?
तसं पाहिलं तर नगर दक्षिणमधले हे दोन्ही उमेदवार, मान्य निलेश लंकेजी व डॉक्टर सुजय विखेजी हे दोन्ही एकदम चांगले उमेदवार आहेत. पण सध्या देशाला नरेंद्र मोदींची खूप गरज आहे. देशाचा विकास, हिंदुत्वाचा मुद्दा, देशाची सुरक्षा या दृष्टीने मोदीजींची खूप गरज आहे देशाला. त्यासाठी मोदीजींकडे पाहून आम्ही बीजेपीला मतदान करणार आहोत.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.